Bigg Boss मराठीच्या कालच्या एपिसोडमध्ये राधा, अनुश्री आणि रुचिता या तिघीजणी त्या ठिकाणी गप्पा मारत बसल्या होत्या. त्या ठिकाणी विशाल आणि रोशन हे सुद्धा होते. मात्र त्या ठिकाणी गप्पा मारत असताना राधा पाटीलनं त्या ठिकाणी एक विषय काढला आणि ती म्हणाली की जो प्रभू शेळके आहे हे नाटकं करतो, म्हणजे ज्या पद्धतीनं तो घरामध्ये राहतो त्या पद्धतीनं तो बाहेर राहत नाही, त्याची परिस्थिती वेगळी आहे. तर त्या ठिकाणी अनुश्री म्हणते की प्रभू शेळके तर सांगतो की त्याच्या घरी रोज त्याचे वडील त्याच्यासाठी मटण आणतात, चिकन आणतात, मग तो गरीब कस काय, तो फक्त इकडं असं दाखवण्याचं काम करतोय. तर त्या ठिकाणी रुचिता काय म्हणते, रुचिता म्हणते की माझे फक्त पस्तीस हजार फॉलोअर्स आहेत, त्याचे तर अडीच मिलियन फॉलोअर्स आहेत, मग त्यानं ड्रे ड्रेसिंग स्टाईल कसं काय नाही घेतली. मुद्दामून त्यांनी त्या घरामध्ये नाईट पॅन्ट आणि टी शर्ट घातलेलं होतं, त्याच्याकडं चांगला ड्रेस असूनसुद्धा त्यानं चांगला ड्रेस घातला नाही. मुद्दामून सहानुभूती मिळवण्यासाठी प्रभू शेळके हा गरीब असल्याचं दाखवतो आणि लोकांची सहानुभूती मिळवतो. अशा गप्पा कोणाच्या रंगल्या होत्या? राधाच्या, अनुश्रीच्या आणि रुचिताच्या. आता या तिघीजणीसुद्धा वेगवेगळ्या मोठमोठ्या शहरामधल्या आहेत, अत्यंत चांगल्या आणि श्रीमंत घरातल्या या तरुणी आहेत. पण मात्र प्रभू शेळके ज्या गावामधून येतो त्याचं गाव अतिशय छोटंसं आहे, त्याची घरची परिस्थिती अतिशय बिकट आहे आणि प्रभू शेळकेकडं ज्याच्या का त्याच्या वडिलाकडे एक दीड एकर जमीन होती, ती जमीनसुद्धा प्रभू शेळकेच्या उपचारासाठी विकायला लागली होती. नेमकं प्रभू शेळकेची परिस्थिती कशी आहे, काय आहे, हे आपण स्वतः प्रभू शेळकेच्या घरी जाऊन पाहिलं आणि तेच मी तुम्हाला दाखवतो. बघा हा व्हिडिओ. नमस्कार, आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील वलखेड या गावामध्ये. याच गावामधला सुपुत्र प्रभू शेळके हा बिग बॉसच्या घरामध्ये गेलेला आहे. बिग बॉस मराठीचं सहावं सीझन सुरू आहे आणि या सहाव्या सीझनमध्ये प्रभू शेळके उर्फ कालुडॉनची एंट्री झालेली आहे. तो ज्या पद्धतीनं खेळत आहे त्याला नक्कीच जनता प्रतिसाद देईल. पण मात्र बिग बॉसच्या घरामध्ये काही जणांनी प्रश्न उपस्थित केला होता की खरंच प्रभू शेळकेचं घर पत्राचं आहे का, त्याची परिस्थिती बिकट आहे का, तो खरं सांगतोय का खोटं सांगतोय, हेच जाणून घेण्यासाठी आपण आज थेट प्रभू शेळके याच्या घरी आलेलो आहोत आणि नेमकी परिस्थिती काय आहे हेच सविस्तर पाहणार आहोत. घरामध्ये सुद्धा जाणार आहोत प्रभू शेळकेच्या आईसोबत, वडिलांसोबत आणि या ठिकाणच्या त्यांच्या गावकऱ्यांसोबत. सविस्तर जी काही माहिती आहे ती जाणून घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. चला तर मग भेटूया त्यांच्या आई वडिलांना.
मग मी म्हणायचं तुझं दुखतंय बाळा, तो असं एवढं मोठं स्वप्न बघू नको. ते दोन दिवस सुखाचा असतोय, दोन दिवस ह्याचा असतोय, दुखाचा असतोय. कधी कधी तर ब्लड भेटत नाही, मग असंच माया एखादा माणूस भेटला मग त्याला माया येते, मग ते म्हणतो मी देतो डोनर आणा.
हे डोनर आणा म्हणते,
त्या बिग बॉस मध्ये पण एका माणसानं का ते बॉडी बिल्डर आहे त्यानं असं नड्याला धरून उचललं त्याला, तर ते म्हणला माझ्यासोबत असं भांडण तर करू नका बाबा मी.
असं उचलून त्याच्यासाठी नाही केला.
मग ते असं लगेच साईडला होतोय, डोळे पुसतोय आणि म्हणतोय येडा माय मला साथ दे म्हणतोय. मग त्याला भीती वाटत असेल ना, त्याचा बारीक जीव आहे.
आहे समजा त्याला ब्लड भरावंच लागतं. थॅलेसेमिया हा आजार त्याला आठ वर्षाच्या नंतरच कळाला आम्हाला. ते लय आहे आता बाहेरचं रक्त म्हणल्यावर काय, पण आता त्याला विलाज नाही. कधी कधी सुई सुद्धा लागत नाही त्याला, एवढं टेन्शन असतं ते बघू सुद्धा वाटत नाही. नाही नाही पैसे भेटायला काय, ते गाडी भाड्यालाच पुरत नाही. मग आता ते रक्त भरावं लागतं म्हणून त्याला चालता चालता थकवा येतो, म्हणजे कमी झाल्यावर ताप येते थोडी, जेवण करत नाही.
ऐकलं, बघितलं, ही सत्य परिस्थिती आहे प्रभू शेळकेच्या घरामधली. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्याचं घर बदा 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 गळतं, त्याच्या घरामध्ये झोपायला सुद्धा जागा राहत नाही आणि दोन खोल्यामध्येच त्याचं कुटुंब त्या ठिकाणी राहतं. एखादा पाहुणा रावळा आला तर त्यांच्या घरामध्ये सुद्धा सपादत नाही, म्हणजे त्याला सुद्धा त्या ठिकाणी झोपायला जागा मिळत नाही. घर एकदम साधं आहे, घरावर पत्रा आहेत, पत्रावर काट्या टाकलेल्या आहेत, कारण की त्या ठिकाणी जर वानरांनी उड्या मारल्या तर ते पत्र खाली येतील आणि घरावरचे दगड आतमध्ये पडतील, म्हणून त्या ठिकाणी ग-, पत्रावर काट्यासुद्धा टाकलेल्या आहेत, म्हणजे काट्या कुपाट्या टाकलेल्या आहेत. एवढी बिकट परिस्थिती प्रभू शेळकेची आहे. त्याची आई ही दुसऱ्यांच्या शेतामध्ये मोलमजुरी करते, तर वडील हे ड्रायव्हर आहे, ट्रक चालवण्याचं काम करतात आणि तो जो प्रभू शेळके आहे आणि त्याचा लहान भाऊ आहे, हे दोघंजणंसुद्धा सोशल मीडियावर व्हिडिओ बनवण्याचं काम करतात. दोघा जणांना सुद्धा आजार आहे, त्यांना प्रत्येक महिन्याला रक्त बदलावं लागत आहे आणि अशा पद्धतीची परिस्थिती प्रभू शेळकेची आणि त्याच्या कुटुंबाची आहे. आता एखाद्या वेळी प्रभू शेळकेची जी तब्येत आहे ती खराब असते, त्याची तब्येत सुधारावी म्हणून त्याचे वडील त्याला चिकन आणत असतील, मटण आणत असतील आणि ती गोष्ट जर तो बिग बॉसच्या घरामध्ये सांगत असेल तर त्या घरातल्या सदस्यांना म्हणजे राधाला, अनुश्रीला आणि त्या रुचिताला तिघा जणांना सुद्धा खोटं वाटतंय आणि त्यांना वाटतंय प्रभू शेळके फक्त सहानुभूती मिळवण्यासाठीच हे सगळं करतोय. पण मात्र आपण स्वतः प्रभू शेळकेचं घर पाहिलेलं असून तो दिखावा करत नाही, तर सत्य परिस्थिती आहे. आणि अशा गरीब घरातल्या पोराला नक्कीच महाराष्ट्रातली जनता सपोर्ट करेल आणि जे अशा पद्धतीनं दुसऱ्यांना खोटं समजतात, त्या ठिकाणी खोटं दाखवून नाटकं करतात, अशा लोकांना नक्कीच त्या ठिकाणी खरं काय आहे ते दाखवून देईल. पण मात्र ज्या पद्धतीने या तिघीजणींनी चर्चा केली आहे, या तिघीजणींमध्ये अजून दुसरं कोणी सहभागी होईल का आणि प्रभू शेळकेसोबत आता त्या अशाच पद्धतीनं वागतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.